तर मंडळी, कोमलचा मेकअप झालेला आहे आणि तुम्ही हा बाहेरचा सेटअप जो बघत असाल ना, तर बघा किती सुंदर असा हा सेटअप केलेला आहे आणि खूप छान डेकोरेशन झालेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात इथे का. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झाली आहे आणि आता दिवाळी पूर्ण झालेली आहे, म्हणजेच काल भाऊबीज झालेली आहे आणि आज आता दिवाळीचा सहावा दिवस आहे, त्याच्यामुळे आज काही नाही आहे, आज निवांत आहे. भाऊबीज जे काल कोणी केलं नसेल गुरुवारमुळे ते आज करतील शक्यतो. तर असो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आपल्याला आज केकची ऑर्डर आहे आणि शिवाय मेकअपसुद्धा आहे, तर त्यासाठीच आपल्याला म्हणजे बाकीची तयारी करायची आहे. तर आता इथे माझा स्वयंपाक झालेला आहे, आहो जेवायलासुद्धा बसले आहेत. आहोंना लवकर जायला लागतं, त्याच्यामुळे मलाही लवकर आवरायला लागतं. तर मी दाखवते तुम्हाला आज मी काय भाजी बनवली ते. तर इथे छान असा बटाटा, सोबतच इथे आहे भेंडी आणि इकडे भाकरी, ही शेवटची भाकरी चालू आहे. आता ही बघा कशी छान टम्म फुगते आणि मस्त वातावरण झालं. एक तर पाऊस झाला आहे काल, पण गरम खूप होतं, भयान गरम होतं. आणि वातावरण बघा किती छान झालं आता.
फुगली फुगली.
हां, फुगली फुगली भाकरी फुगली ना, भाकरी ना.
भाकरी चालू आहे, तुझं चाललंय.
अच्छा, माझं चाललंय, मी तर फुगलेच आहे. कधीतरी बोलायचं पण असं पॉइंटेड बोलायचं की नाही. अहोंचं चाललंय इथे जेवण. अहो जेवायला बोलवा, अहो जेवायला बोलवा की फक्त. तोंडाचं आणि हाताचं भांडण चाललंय अहोंचं, त्याच्यामुळे बोलेना झाले. चला आता केक बनवायला घेते. 1 किलोचा केक बनवायचा आहे आपल्याला. तर मी स्पॉन्ज इथे तयार करून घेतलेला आहे. आता मी व्हिडिओ नाही बनवत बसणार कारण मला उरकायचं आहे. मला केक आवरून पुन्हा मग म्हणजे दुपारी याला जायचं आहे ऑर्डरसाठीच, तर त्याची तयारी करायची आहे. तर चला पटकन केक बनवून घेते आणि मग ती तयारी करून घेते आणि मग एक 2-2:30च्या दरम्यान वगैरे निघेन. तर केक मी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवणारच आहे. तर चला सुरुवात करते आता वेळ न घालवता केक बनवायला आणि मग ती तयारी करायला घेते. तर मंडळी, फायनली माझी तयारी झालेली आहे आणि आता मी निघाली आहे कार्यक्रमासाठी. कार्यक्रमही घरचाच, केकही घरीच हवा आहे, मेकअपची ऑर्डरही घरचीच आहे <laughs> त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तर चला आता निघते आहे. माझी तयारी झाली आहे. आता वाजले आहेत 2:45 आणि निघते तर शिरगावला. केक रेडी केलेला आहे. केक साधाच आहे, फक्त तिथे गेल्यानंतर थोडंसं त्याला डेकोरेट करायचं आहे, तर ते तिथे गेल्यानंतर होऊ शकतं. तर फर्स्ट आपल्याला मेकअप व्यवस्थित होणं गरजेचं आहे आणि त्यात पावसाने कालपासून जरा गोंधळ घातल्यामुळे ती भीती आहे, म्हणून मग म्हणजे लवकर लवकर होईल तेवढं लवकर करण्याचा प्रयत्न करायचा आहे कार्यक्रमसुद्धा. म्हणून मग आता चला निघते आहे. ते छान अशी मी तयार झालेली आहे आणि अशू नंतर येणार आहे मागून, तर मी आता जाते आणि चला वेळ नाही घालवत आहे. केक तुम्हाला तिथे गेल्यानंतर पाहायला मिळेलच.
मागं बंद पाहिजे.
कशाला बॅगला ना?
चिखल खाली ठेवून.
या चला आता फायनली मी आता आली आहे शिरगावला, तुम्हाला जसं म्हटलं त्याप्रमाणे. तर ही आहे कोमल, माझ्या आत्याची छोटी सून <laughs> आणि आज हिचाच बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे. तर चला आता मी तयारी करायला घेतलेलीच आहे. तर तुम्ही आता बघू शकता तिचा हा आत्ताचा लुक आणि आता बघूयात आपण पूर्ण तयार झाल्यानंतर कोमल कशी दिसते ते. तर चला वेळ न घालवता लगेच कामाला सुरुवात करते. तर मंडळी कोमलचा मेकअप झालेला आहे आणि तुम्ही हा बाहेरचा सेटअप जो बघत असाल ना, तर बघा किती सुंदर असा हा सेटअप केलेला आहे आणि खूप छान डेकोरेशन झालेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात इथे कार्यक्रमालाही सुरुवात होत आहे. बघा तुम्ही इथे कोमल म्हणजे आलेलीच आहे आणि आता तिचं ओटीभरण चालू झालेलं आहे. आणि मेकअप तर म्हणजे मला व्हिडिओ नाही घेता आला, पण मी तुम्हाला असं दाखवते, तर तुम्ही ते बघू शकता. नंतर बघूयाचा वेळ मिळाला तर मी नक्कीच म्हणजे पुन्हा व्हिडिओ किंवा फोटोज घेईन आणि नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा तिचा मी हा फायनली लुक असा केलेला आहे आणि कशी दिसते आहे कोमल मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. बघा तिचा हा मेकअप आणि पूर्ण तिचा हा म्हणजे जो मी ओव्हरऑल लुक केलेला आहे तो, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा कसा झाला आहे ते. बाहेर कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आता म्हटलं थोडी पेटपूजा करून घ्यावी, तर या जेवण करायला. नाही फुलं फक्त बघू कोमल, बघा कशी दिसते कोमल. आपण आता सेकंड टचअप केलं थोडंसं. हां बेस काय. तर मंडळी आता इथे पेढा की बर्फी याची वेळ आलेली आहे आणि त्यामध्ये निघाली आहे बर्फी, म्हणजेच मुलीचा फोटो निघालेला आहे आणि किती छान त्यांना मुलगीच हवी आहे, कुणीतरी येणार ग आणि मुलगीच येणार असं त्यांना म्हणजे आशा आहे आणि मुलीचंच आलं. तर हा सुंदरसा केक तुम्ही बघू शकता. मला व्हिडिओ घेता नाही आला म्हणून मग मी तुम्हाला इथेच असंच दाखवते. आणि छान ही जोडी आणि त्यानंतर मग हे डेकोरेशन, खरंच खूप छान असं डेकोरेशन आणि खूप छान काम. तर बघा हा छानसा केक कसा झाला आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. त्याने जशी आपल्याला डिझाईन सांगितली होती त्या पद्धतीनेच आपण बनवून दिलेला आहे.
बसा वहिनी, बसा थोडा वेळ बसा. अरे बसा थोडा वेळ.
ए छोट्या लागल.
साईडला सर.
कुठे चाललाय तू? अभि काकापाशी जाऊन बस.
श्नवा श्नवा, फायनली आम्ही आलो आहोत आता घरी आणि मस्त असा कार्यक्रम झाला. आता घरात गेल्यानंतर मी बोलते तुमच्यासोबत. स्नोवीची गंमत बघा, स्नोवीची गंमत बघा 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 बघा. आहा स्नव्या, ते बसला बघ की कसं टुन्नुक.
केस सोडून घेते ना त्याचे.
होय ना. चला, थोडंसं बसते, पाणी घेते आणि मग पुन्हा थोडं गप्पा मारूया. तर फायनली आता आलो आहोत घरी आणि खूप छान असा कार्यक्रम झाला आणि केकसुद्धा सगळ्यांना खूप आवडला. महत्त्वाचं म्हणजे केकचा व्हिडिओ म्हणजे कट करताना व्हिडिओ घ्यायचा राहिला, कारण आम्ही आधीच निघून आलो, कारण खूप वेळ झाला होता आणि अजून त्यांचा कार्यक्रम चालूच आहे, त्यामुळे. तर आता बघूयात, उद्या कळेलच आपल्याला टेस्ट कशी आहे ते सांगतीलच नक्कीच. पण तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा केकची डिझाईन कशी झाली होती आणि मेकअपही कसा झाला होता, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आता जेवण वगैरे करून आलेलो आहोत, आता थोडंसं चेंज करायचं आणि मग आराम करायचा, म्हणजेच आता व्हिडिओ इथेच थांबवायचा. तर एकंदरीत या सीझनची पहिली ऑर्डर केली आणि खूप छान वाटलं. सगळे कौतुक करत होते की म्हणजे छान झाला मेकअप म्हणून, फक्त लेट झालेलं. आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाने पण उघडीक दिली, त्याच्यामुळे मग कार्यक्रमही व्यवस्थित झाला, पण खूप लेट झालं कार्यक्रमासाठी सुद्धा. पण असो, म्हणजे झालं हे महत्त्वाचं आहे, पाऊस नाही आला ते महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आता कार्यक्रम वगैरे तर झालेला आहे, घरी आलेलो आहोत. तर आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय <laughs> बाय बाय. <laughs> श्नवीला पण बाय करा, श्नवीला बाय करा, श्नवीला बाय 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 बाय.